लोकसभेमध्ये झालेल्या दारुण पराभवाच्या नंतर अजित पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये प्रथमच आपली भूमिका मांडली अजित पवार यांनी पराजयाची काय कारणं सांगितली आहेत आपण ते समजून घ्यायचा प्रयत्न करू नाईक साहेब अशा आम्ही सगळे बसलो होतो आणि एकंदरीतच साधारण हे निकालाचं कशामुळे असे निकाल लागले काय निकाल लागले याच्याबद्दलची चर्चा केली आज संध्याकाळी आमच्या सगळ्या आमदारांना आम्ही एकत्र बोलवलेलं होतं एम एल एम एल सी त्याच्यातले काही जण येऊ शकले नाही त्यांच्या काही अडचणीमुळं बाबा आतरावांचं ऑपरेशन झालेलं आहे कोणाच्या काही दुःखद घटना घडलेल्या आहेत अशा काही कारणांच्या निमित्तानं परंतु जे येऊ शकले नाही त्यांनी पण फोनवर संपर्क साधला आणि जे सातत्याने बातम्या देण्याचा सा प्रयत्न मीडियामध्ये आम्ही पाहतोय की कोणतरी आमचे विरोधक सांगतात की आम्ही संपर्क ह्यांनी संपर्क साधला त्यांनी संपर्क साधला असं काही ना झालेलं नाहीये सगळ्या आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्याबरोबर आहेत हे अतिशय स्पष्ट चित्र आम्हाला आज पाहायला मिळालेलं आहे अर्थात विरोधकांनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे मला बाकीच्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही परंतु बारामतीचा देखील जो कौल आहे तो कौल जो काही निकाल लागलेला आहे त्याबद्दल मी स्वतः म्हणजे आश्चर्यचकित पण झालेलो आहे आणि मलाही समजत नाही की गेले अनेक वर्ष मी जवळपास पहिल्यांदा तिथं खासदार झालो एकोणीसशे एक्क्याण्णवला तेव्हापासून कुठल्याही निवडणुका झाल्या तरी प्रचंड पाठिंबा बारामतीकरांनी मला दिलेला होता यावेळेस कशामुळं त्यांनी मला पाठिंबा दिला नाही बाकीचे तर मतदार सध्या बाजूलाच राहूया परंतु शेवटी जनतेचा कौल असतो लोकशाहीमध्ये तो स्वीकारायचा असतो पुन्हा नावमेद न होता लोकांच्या समोर जायचं असतं म्हणजे मी तर सगळ्याच कार्यकर्त्यांना सांगतो यश मिळालं म्हणून हुरळून जायचं नसतं किंवा अपयश मिळालं म्हणून खचून जायचं नसतं पुण्या नव्या उमेदीनं आम्ही सगळ्यांनी एकंदरीतच उद्याच्या येणाऱ्या काही महिन्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आमची महायुती आहे त्या महायुतीमधले देखील जे प्रमुख आहेत एकनाथराव शिंदे असतील देवेंद्रजी असतील यांच्याशी पण चर्चा चा करून मागं लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांच्या संदर्भातला महायुतीचा निर्णय होत असताना त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या कुठं आपण कमी पडलो यावेळेस आम्हाला साधारण एक गोष्ट जाणवली मुस्लिम समाज हा आम आमच्यापासून दूर गेलेला होता संविधानाच्या बद्दलचा जो काही मुद्दा विरोधकांनी मांडला आणि यंदा चारशे पार अबकी पार चारशे पार हे यंदा संविधान बदलायचे घटना बदलायची असं काहीतरी एक त्यांनी प्रचार केला आणि त्याही प्रचाराला मागासवर्गीय समाजाने थोडा बहुत प्रतिसाद दिला म्हणजे मागासवर्गीय समाजामध्ये तो प्रचार त्यांच्या मनामध्ये बिंबवण्यात ते सगळे यशस्वी झाले नंतर आरक्षणाच्या संदर्भातला पण मुद्दा काही बाबतीमध्ये तुम्ही जर मराठवाड्यातल्या जागा बघितल्या तर संभाजीनगरची जागा सोडली तर बाकी एकही जागा महायुतीची त्या परिसरामध्ये येऊ शकली नाही अशा काही काही गोष्टी साधारण या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं आम्हाला ज्या पाहायला मिळाल्या किंवा आम्ही आमदारांशी चर्चा केल्यानंतर काही वेगवेगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्या पुढं आल्या त्याच्यातनं आम्हाला जी नोंद घ्यायला पाहिजे ज्याच्यातनं आम्हाला काही निर्णय घ्यावे लागतील ते देण्याच्या घेण्याच्याकरता आमची निश्चितपणे पुढची वाटचाल राहणार रा आहे आणि ह्या तीन चार गोष्टीचा फटका आम्हाला निश्चितपणे बसला आहे महायुतीच्या उमेदवारांना हे मान्यच करावं लागेल शेवटी जनता जनार्दन सर्वस्व असते जनतेने दिलेला कौल विनम्रपणे आम्ही स्वीकारलेला आहे आणि पुन्हा त्यांचा आमच्याबद्दलचा जो काही विश्वास कमी झालेला आहे तो विश्वास पुन्हा संपादन करण्याच्या करता आम्ही जीवाचं राग करू जागा वाटप उशीर झाला किंवा भाजपकडून अशा पद्धतीने तंत्र आलं त्याच्यामुळे हा फटका बसला नाही आता आता ना त्या बोलण्यात अर्थ नाही त्या आम्ही एकत्र तिने मी आज अर्धा तास पाऊन तास कॅबिनेट झाल्यावर एकनाथराव शिंदे साहेबांशी चर्चा केली एकनाथराव शिंदे साहेबांशी माझी चर्चा झाली अर्थात ती आमच्या युतीच्या संदर्भातली चर्चा होती आज एक देवेंद्रजींना दिल्लीला जायचं होतं त्याच्याहून ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर त्यांनी कॅबिनेट अटेंड केली आणि ते दिल्लीला गेले नागपूरवरून उद्या सकाळी आम्ही पण दिल्लीला निघालेलो आहे एनडीएचे सगळे प्रमुख लोक आणि एनडीएचे घटक असणारे सगळे खासदार त्यांना उद्याच्याला तिथं बोलवलेलं आहे जा आणि त्याच्यामुळं आम्ही जाणार आहे तिथं गेल्यानंतर काही वेळ मिळतोच नाही म्हणलं तर दिल्लीत त्यावेळेस थोडंसं देवेंद्रजी आम्ही आणि एकनाथराव सगळे माझे सहकार्य असे एकत्र बसून आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा करू पण माझं स्वतःचं मत आहे एकदा अपयश मिळाल्यानंतर त्याच्यातल्या ज्या काही गोष्टी ह्या ह्या गोष्टीमुळं आपल्याला अपयश मिळालंय त्याच्यात आपण कमी पडलो हे आम्ही आमच्या लक्षात आलेलं आहे त्याही दोघांशी चर्चा करून त्याच्यात जे काही दुरुस्त करायचंय ते दुरुस्त करून विधानसभेच्या निवडणुकीत अशा गोष्टी घडणार नाही याबद्दलची काळजी खबरदारी महायुती म्हणून आम्ही सगळेच घटक घेऊन वोट ट्रान्सफर ट्रान्सफर झाले नाही भाजपचे शिवसेने नाही असं काही नाही मी सांगितलं ना त्याच्यामध्ये एकदा अपयश आल्यानंतर त्याला इतकी वेगवेगळी त्यामुळे अपयश आलं तर मी म्हणतो की माझ्या स्वतःच्यामुळे हे अपयश आलेले तर जेव्हा मला दुसऱ्याला कुणाला त्याच्यामध्ये दोष द्यायचाही नाही आणि काही त्याच्याबद्दल जास्त चर्चा न करता काय दुरुस्ती करायची ते दुरुस्ती करायची मानसिकता आम्ही ठेवलेली सरकारमधून राजीनामा देऊन मी संघटनेसाठी काम करू इच्छितो तुम्ही कशा पद्धतीने बघताय कारण की तुम्ही उपमुख्यमंत्री आहात ते उपमुख्यमंत्री आहात त्यांनी तो विचार केला मी त्यांना आज व्ही सीवर बोललो त्या उद्याच्या विषयावर बोलू उद्या दा दा सर्वे चुकले अनेक जागा ज्या राष्ट्रवादीला हव्या होत्या त्या मिळाल्या नाहीत ह्या हीच कारणं आहेत का पराभवाची कारण शिवसेनेकडनं देखील हीच कारण पुढे करण्यात आलेली यामध्ये आम्ही कमी पडलो म्हणून आम्ही हरलो असं भाजप तुमची जी जागा आहे बारामतीची ती आम्ही हरलो कारण बीजेपीने तिथे काम केले नाही कोण म्हणलं अमोल मिटकरी म्हणलं नाही अमोल मिटकरींना <laughs> मी आज सांगितलं अमोलजी मी तिथं बत्तीस वर्ष काम करतोय तेतीस वर्ष काम करतोय आपल्याला जे कोणी ब्रीफिंग केलंय ते थोडंसं वेगळं झालेलं आहे आपण असं बोलू नका तसं काही झालेलं नाही ज्याने त्यांनी आपापल्यापर्यंत काम केलं

आता ते कोणत्या कारणाकरता पडलो काय पडलो हा थोडासा त्यांच्याशी चर्चा केल्यावरच काही लोकांशी मला ते कळेल कारण तिथं जे म्हणजे सुप्रिया निवडून आली तरी ज्या पद्धतीनं सगळ्या तालुक्यात ग्रामीण भागात उत्साह अगदी बघायला मिळायला पाहिजे होता तसं काही बघायला मिळालं नाही काही भागामध्ये चौकात म्हणजे गुलाल बिलाल उधारण्याचं काम झालेलं आहे पण मी म्हणतो ना आम्ही कुठेतरी कमी पडलो ददा उघी तीन महिने राहिले आहेत विधानसभा निवडणुकीला तुम्ही म्हणताय की लोकांमध्ये पुन्हा एकदा विश्वास निर्माण करायचा आहे या इतक्या कमी कालावधीमध्ये हे धनुष्य तुम्ही कसं फेलवणार आहात आम्ही आम्हाला निवडणुकीची गेले पस्तीस वर्ष सवय आहे त्याच्यामुळं आम्हाला सगळे आम्ही एकोप्यानी पुढं गेलो आणि माघं ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त केल्या आणि माघं ह्या इलेक्शनला जो घटक आमच्यापासून बाजूला गेला त्याला पुन्हा आमच्याजवळ आणण्यात आम्ही यशस्वी झालो बघ का संविधानाचा मुद्दा हा केंद्राशी संबंधित होता तो राज्याशी संबंधित नाही त्याच्यामध्ये मी त्यांना सांगत होतो अरे हे संविधान कोणी बदलू शकत नाही बदलू शकत नाही परंतु काय व्हायचं त्यावेच्या सत्ताधारी पक्षाचा एखादा तरी खासदार देशात कुठे स्टेटमेंट करायचा आणि ते नेम ने ते नेमकं सोशल मीडियाच्या निमित्तानं ते स्टेटमेंट आपल्या महाराष्ट्रात पण यायचं इतर ठिकाणी पण जायचं मग ते म्हणायचे काय त्याचं लोक त्यांच्यातलं एक तर खासदार असं असं म्हणला बर एखादी व्यक्ती उद्याच्याला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे एखादा आमदारांनी एखादं स्टेटमेंट एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी केलं म्हणजे ते पक्षाचं स्टेटमेंट असतं अशातला काही भाग नाही ना आम्ही ना। तर सगळे सांगत होतो की असं होणार नाही कदापि होऊ शकत नाही पण लोकांनी त्यांच्यावर जास्त विश्वास दादा पाटील यांनी ते वक्तव्य आहे पडले असं पहिल्यांदाच सांगितलं होतं आज नाही माझं मागे बोललो की बारामतीमध्ये येऊन मी पवारांना पाडायला बारामतीमध्ये आलो उड़ा। दादा एक सवाल मैं आपसे लूंगा हिंदी में आ, एक नैरेटिव फैलाई जा रही है कि जिस प्रकार से महाराष्ट्र में तोड़फोड़ की राजनीति हुई पार्टियां टूटी और इस वजह से जो है ना तो आपको ज्यादा साथ मिला ना तो एक नाथ शिंदे जी को साथ मिला तो आप इसे अपनी गलती मानते हैं और क्या इस गलती को आप सुधारने के लिए वापस पवार साहब एक मिनट एक नाथ राव शिंदे जी को ठीक तरह से सीटें मिली है उनकी मेरे कहने से सात सीटें आई है फिफ्टी परसेंट परसेंट आई है दूसरा ये महाराष्ट्र में पहली दफा नहीं हुआ है आपको शायद मालूम नहीं होगा 78 एट में आप छोटे होंगे लेकिन 78 एट में दिखी भी ऐसा हुआ था तब भी ये सब सभी महाराष्ट्र को मालूम है लेकिन क्या होता है जब कभी अपयश आता है तो लोग बोलते की इसी कारण या पैसा पार ते तर सगळीकड झालं अब्की बार चारशो बार ते बाकी त्यांनी काय सांगितलं विरोधकांनी ह्यांना चारशे पार कशाला पाहिजेत त्यांना संविधान बदलायचंय त्यांना घटना बदलायची ते हे झालं ते अच्छा ठीक है आता जालत, उगड़ बसने पेक्षा अथा पुनः ज्यादा चुका दुरुस्त कर विश्लेषण कर रहे हैं कि आप लगातार काम कर रहे थे दावा कर रहे थे कि आप जीतेंगे क्या वो वजह है जिसकी वजह से आपको लगता है कि जनता ने आपको वहां पे स्वीकार नहीं किया शरद पवार कह रहे थे कि मैं पिछले पचास साल से बारामती को जानता हूं मुझसे ज्यादा बेहतर कोई और नहीं समझ ठीक है अभी आज तो उनका कहना सही निकला है मुझे मंजूर है तो मैंने तो कहा ना कि शेड्यूल कास्ट वो संविधान के बारे में जो इशू निकाला इसके कारण बैकवर्ड क्लास हमारे से दूर हो गए माइनॉरिटी माइनॉरिटी में तो इतने सुबह जल्दी सात बजे वोटिंग शुरू हुआ था तो लाइनें लग रही थी ऐसा कभी होता नहीं लेकिन उनको ऐसा लगा कि अपने को अभी भारत देश से ही निकालने वाले ऐसे कुछ भी न्यूज फैली गई बीजेपी के साथ, नहीं नहीं ना ना तो तो के साथ ना हमेशा भाषण में आपके जितने भाषण आप हमेशा ही माइनॉरिटीज की आप पैरवी करते नजर आए क्या वजह रही कि आप जब इतनी बातें कह रहे थे आपके साथ खड़े नहीं रहे वोट शिफ्ट नहीं हुआ आपकी वजह से ये जो हुआ है वो सही हुआ है आप बोल रहे वो सही है लेकिन वो दुरुस्त करने की हमारी पूरी कोशिश रहेगी हम इसमें कम पड़े हैं सही है आपके हाँ। लिए विधानसभा में हम जो महायुति के घटक है जो पार्टी है उन्होंने सबने मिल के जल्द से जल्द कुछ डिसीजन लिए और वो डिसीजन लेके लोगों के सामने गए तो हमें अच्छा यश मिल सकता है आज मैंने सभी विधायकों के साथ बात की सभी ने बताया कि हम आपके साथ ही रहने वाले पार्टी में ही रहने वाले सब मिलके ये परिवार है ये परिवार हम आगे जाएंगे अलग अलग दो मुद्दे रहे परिवार अभी भी आपके साथ आ सकता है क्या और आप किस तरीके से देखते नहीं, हैं? चुनाव बारे में ये देखो ये चुनाव के बारे में प्रेस कॉन्फ्रेंस है ये परिवार के बारे में वो हमारा आपस का मामला है वो तो सही है उसमें बाकी के मीडिया में मीडिया के सामने लाने की कोई कोई जरूरत नहीं पार्टी के बारे में जो कुछ कहना है वो मैंने कह दिया ये जो रिजल्ट आया उसके बारे में जिम्मेवारी मेरे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में ठीक मैंने खुद एक, ने धन्यवाद सर्व्यवाद